नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जानेवारी महिन्यातील चालू घडामोडी पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जावं यासाठीच तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, पहिला प्रश्न आहे, जगातील सातही खंडातील सर्वोच्च उंचीची शिखरे सर करणारी सर्वात युवा महिला कोण बनली आहे? तर काम्या कार्तिकेयन ही आहे. तिने जगातील सातही खंडातील सर्वोच्च उंचीची शिखरे ही सर केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट म्हणजे स्पेडेक्सचे यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत हा जगातील कितवा देश ठरला आहे? तर आपला भारत देश हा चौथा देश ठरलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत? तर दोन हजार पंचवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये पद्मविभूषण किती आहेत? तर सात आहेत. पद्मभूषण आहेत एकोणीस आणि पद्मश्री आहेत एकशे तेरा. तर मित्रांनो, पद्म पुरस्कार हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे प्रत्येक परीक्षेसाठी, त्यासाठीच आपण यावरती एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. त्यावर आपण संपूर्ण माहिती आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत, तर नक्की पहा तो व्हिडिओ. जरा पुढचा प्रश्न पहा, ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांना नुकतेच कोणता पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर त्यांना पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झालेला आहे अशोक सराफ यांना. राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या परेडमध्ये अखिल भारतीय मुलीच्या तुकडीचे नेतृत्व कोणी केले? तर एकता कुमारी हिने केलेले आहे. माता मिल्क बँकच्या माध्यमातून बालकांना चांगले आरोग्य लाभ देणारे महाराष्ट्र राज्य देशात कितव्या क्रमांकावर आहे? तर आपल्या महाराष्ट्राचा या ठिकाणी दुसरा क्रमांक लागतो. आणि मित्रांनो, माता मिल्क बँक चालवण्यात कोणते राज्य देशात प्रथम स्थानी आहे? तर राजस्थान राज्य आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर याचे आयोजन हे आपला भारत देश करणार आहे. फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन हे आपला भारत देश करणार आहे. महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोणी जिंकली? तर भाग्यश्री फंड हिने ही स्पर्धा जिंकलेली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या कल्पनेवर आधारित चित्ररथाचे देखावे सादर करण्यात आले? तर सुवर्ण भारत वारसा आणि विकास हे देखावे सादर करण्यात आलेले आहेत प्रजासत्ताक दिनानिमित्त.
गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतलेल्या स्वतंत्र योद्धा लिंबिया लोबो यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुरक्षा दलातील किती कर्मचाऱ्यांना लष्करी सन्मान जाहीर केले आहे? तर सुरक्षा दलातील त्र्याण्णव कर्मचाऱ्यांना लष्करी सन्मान जाहीर केलेले आहेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. एच एम पी व्ही विषाणूमुळे होणाऱ्या आजाराचा प्रतिबंध करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केली. तर त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर पल्लवी सापळे यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. दोन हजार पंचवीसमधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली ठरला आहे? तर सिंगापूर या देशाचा पासपोर्ट हा जगात सर्वात शक्तिशाली ठरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी दोन हजार पंचवीसमधील या मंथची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात, ते अवेलेबल झालेली आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, या पी डी एफची प्राईस असणार आहे ट्वेंटी रुपीज. आणि लक्षात घ्या, हे फक्त जानेवारी महिन्यातीलच करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स असणार आहेत. तर ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात आणि ही पी डी एफ प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि याची पी डी एफची प्राईस असणार आहे एकशे एकोणपन्नास रुपये. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रतीक वायकर यांची नियुक्ती झालेली आहे. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रियंका इंगळे यांची निवड झालेली आहे. अठराव्या प्रवासी भारतीय संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर ओडिसातील भुवनेश्वर या ठिकाणी अठराव्या प्रवासी भारतीय संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. ए आयचा वापर जगाच्या शहाऐंशी टक्केच्या तुलनेत भारतात किती टक्के वाढला आहे? तर आपल्या भारतामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के वाढलेला आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच बी सी सी आयच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर देवजीत सैकिया यांची नियुक्ती झालेली आहे बी सी सी आयच्या सचिवपदी.
नेक्स्ट क्वेश्चन, अंडर नाईन्टीन वयोगटात त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? तर आयरा जाधव ही ठरलेली आहे अंडर नाईन्टीन वयोगटात त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला. तिसरे विश्व मराठी संमेलन एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत कोठे होणार आहे? तर याचे आयोजन हे पुणे जिल्ह्यात होणार आहे, लक्षात ठेवा. जम्मू काश्मीरमधील झेडमोर बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू काश्मीरमधील झेडमोर बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर आपल्या भारताने विकसित केलेली आहे जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन. जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेली लॉस एंजलिस हे शहर अमेरिकेच्या कोणत्या राज्यात आहे? तर ते कॅलिफोर्निया या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून येणारे इंडोनेशियाचे राष्ट्रपती, तर त्यांचे नाव काय आहे? तर प्रबोवो सुबियांतो हे त्यांचे नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राजमाता जिजाऊ यांची जयंती कधी साजरा केली जाते? तर बारा जानेवारी या दिवशी असते राजमाता जिजाऊ यांची जयंती. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर त्यांचा जन्मदिवस असतो बारा जानेवारी या दिवशी. तर बारा जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करतो, लक्षात ठेवा. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे? तर डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी शपथ घेतली. नेक्स्ट क्वेश्चन पहा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणता देश जास्त नोकरदाराचा वाटा आणि कमी पगार असणारा देश आहे? तर भारत देश आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोषाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर प्रभतेज सिंग यांची निवड झालेली आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोषाध्यक्षपदी. पुढचा प्रश्न, यावर्षी भारतीय हवामान विभागाचा कितवा वर्धापन दिन होता? तर एकशे पन्नासवा वर्धापन दिन त्यांनी साजरा केलेला आहे. कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे? तर दोन हजार पस्तीसपर्यंत आपल्या भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्देश आहे. देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर होणार आहे? तर एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्या देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात येईल.
भारताची स्पेस डॉकिंग यशस्वी करणारा भारत हा कितवा देश ठरला आहे? तर आपला भारत देश हा चौथा देश ठरलेला आहे. हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था म्हणजेच हिप्पाचे नाव बदलून त्याला कोणाचे नाव देण्यात आले? तर त्याला डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नाव देण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. दोन हजार चोवीस सालच्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषामध्ये पहिले स्थान कोणत्या भाषेला आहे? तर इंग्रजी भाषेचे पहिले स्थान आहे. दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर कोणते आहे? तर कोलकाता हे शहर आहे. दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार आपल्या भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, वाहतूक निर्देशांक अहवालनुसार कोंडीच्या बाबतीत भारतातील कोणते शहर तिसऱ्या स्थानावर आहे? तर पुणे हे शहर आहे तिसऱ्या स्थानावर. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रदान करण्यात आलेला आहे. जन आरोग्य योजनेत सामील होणारे देशातील चौतीसवे राज्य कोणते बनले आहे? तर ओडिसा हे राज्य आहे. ते जन आरोग्य योजनेत सामील होणारे देशातील चौतीसवे राज्य आहे. पुढचा प्रश्न पहा, अलीकडेच मध्य प्रदेश सरकारने राज्यातील तरुणांना लष्कर, पोलीस आणि पॅरामिलिटरी प्रशिक्षण देण्यासाठी कोणती योजना सुरू केली? तर पार्थ योजना सुरू केलेली आहे मध्य प्रदेश सरकारने. यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम काय आहे? तर रस्ता सुरक्षा नायक व्हा ही दोन हजार पंचवीसची रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम होती. मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आलोक आराधे यांची नियुक्ती झालेली आहे. ते मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न आहे, जगात हळद उत्पादन, व्यापार आणि निर्यातमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर आपला भारत देश आहे पहिल्या स्थानी. भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? तर पंधरा जानेवारी या दिवशी असतो भारतीय सेना दिवस. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या एकशे पन्नासव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या उपक्रमाचा शुभारंभ केला आहे? तर त्यांनी मिशन मौसम हे उपक्रम सुरू केलेला आहे. दरवर्षी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सोळा जानेवारी या दिवशी साजरा करतात त्यांचा राज्याभिषेक दिन.
सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले? तर अपर्णा सेन यांना सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू कोण ठरला आहे? तर नोवाक जोकोविच हा खेळाडू ठरलेला आहे. ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचं नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे भार्गवस्त्र. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. पुढचा प्रश्न पहा, नाग एम के टू क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर हे डी आर डी ओने विकसित केलं आहे. पुढचा प्रश्न पहा आपला, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक कोठे होणार आहे? तर दावोस या ठिकाणी याची बैठक होणार आहे. आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आला? तर अहमदाबाद या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव साजरा करण्यात आला आहे. गृह मंत्रालयाने सी I S एफला किती नवीन बटालियन तयार करण्यास मंजुरी दिली आहे? तर गृह मंत्रालयाने सी I S एफला दोन नवीन बटालियन तयार करण्यास मंजुरी दिली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अरुण मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर. भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली? तर सुतांशु कोटक यांची निवड झालेली आहे भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी. पुढचा प्रश्न आहे आपला, आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार आहे? तर दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होईल. राज्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीचे अधिकार कोणाला देण्यात आले आहे? तर हे अधिकार मुख्यमंत्री यांच्याकडे आहे. कतार व अमेरिकेने मध्यस्थी करून कोणत्या दोन देशादरम्यानच्या युद्धबंदीची घोषणा केली आहे? तर हमास व इस्रायल या दोन देशादरम्यानच्या युद्धास बंदीची घोषणा केलेली आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, लोह खनिजाच्या निर्यातीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? तर ओडिसा हे राज्य आहे प्रथम स्थानी. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? तर केरळ राज्य आहे पहिल्या स्थानी. भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात पहिल्या स्थानी आहे केरळ राज्य.
मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर सुझेन खानला यांनी हा किताब जिंकला दोन हजार पंचवीसचा. कृत्रिम बुद्धिमत्ताबाबत धोरण राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरणार आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. प्रगती मैदानातील भारत मंडपममध्ये भरलेल्या भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर याचे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे वितरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या पुरस्काराचे वितरण हे आपल्या भारताचे राष्ट्रपती यांच्या हस्ते करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पहा, ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली, त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या फोर्ब्स फायर पॉवर रँकिंग यामध्ये पहिल्या स्थानी कोणता देश आहे? तर पहिल्या स्थानी आहे अमेरिका हा देश आणि या ठिकाणी आपल्या भारताचा चौथा क्रमांक आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय पुरुष संघाने फायनलमध्ये कोणत्या देशाचा पराभव करत खो खो वर्ल्ड कपचे विजेतेपद जिंकले आहे? या खो खो वर्ल्ड कपमध्ये आपल्या भारतीय पुरुष संघाने नेपाळचा पराभव केलेला आहे आणि आपला भारत देश हा इथे विजयी ठरलेला आहे. भारतीय महिला संघाने फायनलमध्ये कोणत्या देशाचा पराभव करत खो खो वर्ल्ड कपचे विजेतेपद जिंकले आहे? तर नेपाळचा पराभव केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पंधरा ते एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोठे साजरा करण्यात आला? तर हा दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव छत्रपती संभाजीनगर या शहरात करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर दिनेश वाघमारे यांची निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून. चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस करिता भारतीय संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर रोहित शर्मा यांची निवड झालेली आहे. नुकतेच डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली? तर त्यांनी सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतलेली आहे. नुकताच फ्लेमिंगो फेस्टिवल दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला? तर आंध्र प्रदेशमध्ये याचे आयोजन करण्यात आले आहे. विधानसभेत सलग नऊ वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार कालिदास कोळंबकर यांचा World Record Book of India यामध्ये नोंद करण्यात आली आहे. तर ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहेत? तर ते वडाळा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीदारी देश बनला आहे? तर नायजेरिया हा देश बनलेला आहे नववा अधिकृत भागीदारी देश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात येणार? तर उत्तराखंड राज्यामध्ये अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात येणार आहे.
पंतप्रधान वाणी ही योजना कोणत्या विभागाने सुरू केली आहे? तर दूरसंचार विभाग यांनी ही योजना सुरू केली, पंतप्रधान वाणी योजना. Next question, C R P एफचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सी आर पी एफचे नवीन महासंचालक आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग, लक्षात ठेवा. विश्व मराठी साहित्य संमेलनाचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर मधु मंगेश कर्णिक यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होणार आहे देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनी जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओमधून बाहेर पडण्याच्या निर्णयावर स्वाक्षरी केली आहे? तर कोणत्या देशाने? तर अमेरिकेने माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा या वर्षीचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर पन्नासवा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. कोणत्या लघुचित्रपटाला ऑस्कर दोन हजार पंचवीससाठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळाले आहे? तर कोणत्या लघुचित्रपटाला मिळाले? तर अनुजा या चित्रपटाला मिळाले आहे. लोकसभा व विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत उत्कृष्ट काम केल्याने मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून पुरस्कार जाहीर झाले आहेत. तर यामध्ये उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर हा पुरस्कार लतीफ पठाण व वर्षा ठाकूर यांना जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे कोणत्या ठिकाणी विश्व मराठी संमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे? तर याचे आयोजन हे मुंबई या शहरात होणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत पर्व महोत्सव महाराष्ट्राचा कोणत्या संकल्पनेचा चित्ररथ त्या ठिकाणी सहभागी झाला होता? तर मधाचे गाव हा चित्ररथ सहभागी झालेला आहे. Next question, mission Vatsalya portal, mission Shakti portal व मिशन शक्ती मोबाईल ॲप हे कोणत्या मंत्रालयाद्वारे लॉन्च करण्यात आले? तर हे महिला आणि बाल विकास मंत्रालय यांच्या अंतर्गत लॉन्च करण्यात आले आहे. इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे? तर श्रीहरिकोटा या ठिकाणावरून केलेले आहे स्पेडेक्स या मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण. सौर पंप योजनेत कोणत्या राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने मिळवलेला आहे प्रथम क्रमांक सौर पंप योजनेमध्ये. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली आहे? तर कोणत्या देशाने बनवली? तर चीनने बनवलेली आहे सर्वात वेगवान बुलेट ट्रेन.
चीनने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली आहे हे तर आपल्याला माहीत झालं मित्रांनो, पण त्याचे नाव काय असणार आहे मग? तर त्याचे नामकरण सी आर फोर फिफ्टी करण्यात आले आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, जिमी कार्टर यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर ते कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते? तर ते अमेरिका या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केले आहे? तर दोन हजार पंचवीस हे वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केले. कोणी? तर अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, त्रेपन्नवी सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी मिळवले आहे? तर याचे विजेतेपद हे केरळने मिळवले. एडीआर संस्थेच्या अहवालानुसार देशात कोणत्या मुख्यमंत्र्याकडे सर्वात कमी मालमत्ता आहे? तर ममता बॅनर्जी यांच्याकडे आहे सर्वात कमी मालमत्ता. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीस मिळाले आहे? तर कोण आहे I C C player of the year दोन हजार चोवीस? तर जसप्रीत बुमराह हा आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. यामध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर monthly one liner question आन्सरसुद्धा आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारलेच जातात. त्यासाठी ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि हो मित्रांनो, करंट अफेअर्सच्या पी डी एफची प्राईस असणार आहे एकशे एकोणपन्नास रुपये. तर ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी. Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक मिळवलेले आहे लक्ष्य सेनने Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये. पुढचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर आपल्या महाराष्ट्रातील कोल्हापूर या शहरात राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा ही पार पडली आहे. नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर अरविंद केजरीवाल यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. तर पहा मित्रांनो, कोणी सुरू केलेली आहे ही योजना? तर नवी दिल्ली राज्य सरकारने सुरू केलेली आहे पुजारी ग्रंथी सन्मान योजना. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर तामिळनाडू या राज्यात करण्यात आलेले आहे देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ आपले पाहायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला current affairs by S C publication या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. त्या चॅनलवरती आपण डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे? तर नवी दिल्ली हे रेल्वे स्टेशन ठरले आहे श्रीमंत रेल्वे स्टेशन आपल्या भारतातील. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड झालेली आहे भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी. पुढचा प्रश्न पहा, जागतिक क्रमवारीत जगातील नंबर वनचा गोलंदाज कोण बनला आहे? तर जसप्रीत बुमराह हा बनला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कोणत्या राज्यात समान नागरी कायदा लागू होणार आहे? तर उत्तराखंड या राज्यात लागू होणार आहे समान नागरी कायदा दोन हजार पंचवीसपासून. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणत्या माजी राष्ट्रपतीचे स्मारक उभारण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे? तर दिल्लीतील राष्ट्रीय संकुलात आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचे स्मारक उभारण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर व्ही एस नारायणन हे असणार आहेत इस्रोचे नवीन अध्यक्ष. इंटरपोलच्या धर्तीवर गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी भारताने कोणते नवीन पोर्टल सुरू केले आहे? तर भारत पोल हे नवीन पोर्टल सुरू केलेले आहे इंटरपोलच्या धर्तीवर गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर अहिल्यानगर या ठिकाणी होणार आहे महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा. नुकतेच महाराष्ट्रात एच एम पी व्ही व्हायरसचा पहिला रुग्ण कोठे आढळला? तर नागपूर या शहरात आढळला आहे. दरवर्षी मराठी पत्रकार दिन कधी साजरा करण्यात येतो? तर सहा जानेवारी या दिवशी असतो मराठी पत्रकार दिन. Next question, H M P V व्हायरसचा भारतात पहिला रुग्ण कोठे आढळला? तर बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी आढळला आहे आपल्या भारतात पहिला रुग्ण एच एम पी व्ही व्हायरसचा. पुढचा आपला प्रश्न आहे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला कोणत्या समाजसुधारकाचे नाव देण्यात येणार? तर विनायक दामोदर सावरकर यांचे नाव देण्यात येणार आहे मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर याचे आयोजन हे दिल्ली या ठिकाणी करण्यात येणार. पुढचा आपला प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली आहे? तर चार खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी. पुढचा आपला प्रश्न, अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली? तर बत्तीस खेळाडूंची निवड झालेली आहे अर्जुन पुरस्कारासाठी.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते महत्त्वाचे प्रश्न. तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.